अंबरनाथमध्ये इमारतीच्या बांधकामासाठी बिल्डरनं थेट रस्त्यावरच बांधकाम साहित्य टाकल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. Ambernath पूर्वेतील शिवाजीनगर शिवसेना शाखेकडून महालक्ष्मी नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा प्रकार सुरू आहे. या परिसरातील रायगड बिल्डिंगच्या पुनर्विकासाचं काम एका बिल्डरकडून सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना बिल्डरनं अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता अडवून त्यावर आपलं बांधकाम साहित्य टाकलंय. याचा तिथून जाणाऱ्या वाहन चालकांसोबतच पादचाऱ्यांनाही त्रास असून वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. त्यामुळे इमारतीची बांधकाम परवानगी देताना रस्त्याच्या किती जागेवर बांधकाम साहित्य टाकण्यास परवानगी आहे याचा बिल्डरनं एकदा अभ्यास करावा, अशी मागणी नागरिक करतायत. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.